तर बघू शकताय मित्रांनो इकडं काय चाललंय. तर दाजी काय करलात? होय दाजी, दाजी का रागावलात?
तिला म्हणलंय मला की अंडी चटणी बने बाबा, तुमच्या हाताने बनवा म्हणे.
हां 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 हां
पाहिलं का आपल्या हाताने म्हणून की असं काय नाही की बायकांनी सारे काम करणं आम्हाला येत नाही काय करता.
हा
हम्म तुम्हाला येते काय करता? मला येत नाही करता, मला सारे येते.
हो येतं करता. काय काय टाकलंय मग आता सांग का बाय, आम्हाला सांगा ना.
आम्ही काय टाकू काय सांगायचं, तसं काय आम्हाला येत नाही काय.
इकडे लसूण टाकलाय, उकळी येत आहे तुम्हाला.
हे काय
तर आज तुम्ही भावंड बहिणो, आज तुम्ही दाजीच्या हातचा बेत पाहिला असताना म्हणजे आज
हे बा, हे मिरच्या, हे कोथिंबीर, हे टमाटे, अं, कांदा,
याच्यात काय टाकले दाजी तुम्ही? याच्यात काय टाकले दाजी?
टमाटे, कांदा, तेल.
आणि तेल
आता हे करलोय मी काम इथं.
आणि भावंड बहिणो,
जास्त बायकोच्या मस्क्या करू नका, कधीच नाही करायचं.
हो हो का?
हम्म तिला काय वाटतंय की नवरा उपाशी राहीन.
हो
कशाला उपाशी राहील, आपल्या आपल्या हाताने माणूस तो एका नाकात मोती एवढा घातलेला.
हं तुम्ही करलात काय पण सांगा तर खरी नेमकं.
अंडे चटणी, हे अंडे आणले मी मुद्दाम आले.
अच्छा, अंड्याची चटणी करलात.
मी दोन अंडे खात असो पण आज आठ आणले, आठ
फुटते ना ते, खाली पडते ना हातातून.
आठ आणले मी आज आठ.
तर आज तुम्ही पहिली वेळेस बघायला असताना, आता जसे मी यूट्यूबवर समजा आले व्हिडिओ बनवायला, मला झाले असते ना बघा तीन तीन एक वर्ष झाले, तीन एक नाही दोन एक वर्ष झाले असते ना भावंड बहिण आहे ना. दोन वर्षामधून तुम्ही आज बघितले दाजीला ठेसा वाटताना.
हम्म
दुसऱ्याचे नवरे बघा नद्यावर जाऊ जाऊ गोताड्या धुतेत, पाणी भरतेत, बायका पुढं बायकाला स्वयंपाक करून देतात, बायका फक्त गिळत्यात. गिळत्यात का नाही भावंड बहिण सांगा तुम्ही कॅमेऱ्यासमोर येऊन.
भावानं बहिणीला म्हणलं की लवकर मला ठेसा वाट, मला भूक लागली, मी आता का म्हणालो बना तुमच्या हाताने. एवढं तणका कशाला बाई तुपल्या जाण तुला माहेर तू का आम्हाला स्वयंपाक येत नाही बनता का काय करत नाही, असं करता येत नाही काय आम्हाला असं करता हे असं त्या बायाला केलं तर काय असं थोडं जातं, येते स्वतः बी येते, करू आम्ही खाऊ जसं येईल तसं.
अगं बाय, लय मोठ्या मिरच्या घेतल्या दाजी तुम्ही,
मोठ्याच पाहिजे मिरच्या, संडास मोकळी होती
लय तिखट होणार आहे भाजी. <laughs> तर तुम्ही आज बघू शकत आहात, आज दाजीच्या हातची आहे मस्तपैकी आज झन झन चन चन छॅम छॅम.
झाली बाहेर दोघी.
हो बाय भया वाढ एवढी दाजी.
का म्हणू दाजी?
तू आता तुम्हाला म्हणलं नाही पाहिजे की आम्ही नाही केलं तुम्ही उपाशी राहता म्हणून. उपाशी मानणार माणसं मी राहणार नाही
हो कधीपासून हो?
का आम्हाला काही येत नाही का काय येत नसली बा चाललं.
कधीपासून कधीपासून दाजी?
आता काही भावा भावाला आमच्या येत नसन पण त्याला मग ते असं बनवा आणि असं बनवून असं रगड असं असं बायकोला बी रगड असं असं रगड तिला बी रगड असं रगड तिला
हम्म हम्म बो अय अय दाजी काय काय सांगायला लागल बघा बाई, दाजी म्हणते बायकोला पण रगडा असं.
असं असं रगड म्हणजे
म्हणजे वा रे वा, आम्ही तुम्हाला जे भांड बहीण बघा एक विचार करा, आज एकच दिवस समजा केलं किती तणके मारलेत. पाहिलं सासूबाई किती खतरनाक आहे आमची, बघा किती तणके मारती, बघा राग कसा दिसायला चेहऱ्यावर आहे का? बाबू बाबू पान खाल्ले काय सासूबाईनं? जीभ वळवळ करायली. Oh my God, झालं ना आता बारीक कवरक तरी ठसतात ठेशीतात ठस.
हे मला काय तुला नाही खायचं ना.
अगं बाय बरोबर ठीक आहे बाय, खावा बाय, मला तरी काय करायचं, मी पण खाणार आहे अंडे चटणी. त्यात मग हे टाकलं का, मीठ टाकलं का? आता गॅस वाढवा फुल गॅस वाढवा ना आता.
आम्हाला सांगू नाही कुणी,
नाही
आम्हाला गरज नाही खायची.
अगं बाय हं.
आमच्या मायबापांसार शिकलंय, आम्हाला कोणची मक्स मस्का पालिश करायची गरज नाही.
हं.
आम्ही असं ठेसाल होतो असं डायरेक्ट तोंडामध्ये.
अगं बाय <laughs> अगं बाया गॅस वाढवा ना मग. आहा. हवा हवा है हवा खुशबू लुटा दे का कुली हा कुली. भान बहीण हे जे आपला खलबदा आहे का लय जणांनी विचारलाय मला, आणि हे खलबतीचं आपलं लयच म्हणजे लयच व्हायरल झालाय, म्हणजे लय म्हणजे हे लय आवडलाय सगळ्याला. तर याच्यावरला रुच रुचून आहे का? ह्यो नाही दाजी, इकडे एक मिनिट दाखवा, एक मिनिट दाखवा दाजी प्लीज. याच्यावरला रुचना ह्यो नाही बरं का, ह्यो दुसऱ्या याच्यावरला रुचना आहे. मी याच्यावरला दाखवते तुम्हाला रुचना. हा दाजी काय काय म्हणले?
म्हणजे आजकालचं पोच काय खरे म्हणजे पोरगी कोण काय हेच का काय
मी पोरगी का? हा माय तो सगळ्यांवर आणलेला आता मलाच खावं लागते ते तो. काय खरं नाही, इकडे बघून म्हणा.
असं वाटतंय की आम्ही नाही केलं तर आम्ही उपाशी राहणार.
हा
अगं सोड तिकडं, मी कधी उपाशी राहणार इकडं,
या गो बाया, अगं बाया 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 वाव
आम्ही कधी उपाशी राहू इकडं.
ककडी खाते भावनं बहिणीनो या ककडी.
हम्म त्याला माहिती आहे दाजी साहेब साहेब किती म्हणून
हम्म मला
दाजी किती उपाशी बसन त्या रिनाला म्हणा पाहता मी होणार काय साहेब करतो म्हणून.
दमानी दमानी
लेण्याला बोलली त्या बहिणी कोण जा बहीण येऊन तिकडं.
आणि त्या श्वेता ताईला, त्या सुरेखा ताईला बोलणार का नाही अंड्याची चटणी खायला?
सुरेखा ताई, स्वतः ताई, हे अंडे तुझ्या फुट
स्वतः <laughs> स्वतः नाही, श्वेता ताई.
हे बघा स्वतः ताई, हे बघून घ्या. तुमच्या बहिणीला मी आता काय माहिती का, मग आपल्या हाताने स्वयंपाक बनवला मी आज.
कसं
चांगली
कसं आमच्या भाऊजीला खाऊ देत नाही.
माझे आमचा भाऊ.
हम्म
हा हा हा
हम्म
अंड्याची चटणी आपल्याला भारी बरं काही. पाच अंडे चटणी, पाच भारी होती.
भावना बहिणी बघा दाजी किती अंडे फेकले टाकले तर.
करता मी
हा आम्ही करतो दहा वर्षाला एकदा.
एक कांदा टाकीन आणि दहा मिरच्या कापीन आणि दोन कांदे कापीन.
हा दहा कांदे.
काय झालं थोडं आम्ही हातच असं
हा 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 हो, तुम्ही चांगलं चांगलं खातात. कांदे भावना बहीण आहे बघा, दोन कांदे टाकले त्या माणसानी, फक्त दोन कांदे टाकले तर हा बघा सहा हे टाकलेत काय सहा अंडे टाकलेत बघा बरं आता हे हे का अशी अंडे चटणी कोणी केली असेल का बाय? ते आम्ही केलं परवडत आहे ते.
चांगलीच पाहिजे.
मीठ टाकलं का त्याच्यात?
मी टाकले माझ्या मोबाईल
हळदी का नाही टाकली?
हळदीवरून टाकली ती आता.
लागले स लागले स्वयंपाक करायला असा हे असं बिना हळदीचं ना बिना मिठाचं येतंय का तरी काही?
अगं तुला मॅच शिकले
हा तुम्ही शिकवलंय मला. टाका ना पूर्ण ती, काय व्हायला तरी तिला तर तर कापायले का हात?
कोणी शिकेल तुला?
आधी उलीसक टाकले बघा, ते उलीसक टाकाय टायमाला हात थरथर करत राहतं, जास्त टाकले. तर अशी आहे आपली अंड्याची चटणी भावंड बहिणो. त्यांनी हिरवी
अशी आहे अंड्याची चटणी आपली. हिनं बनली एक अंड्याच्या चटणीमध्ये तीन कांदे टाकून बनली होती. आता मी एक कांदा कापून सहा अंडे टाकले.
त्यांनी उकळीमध्ये हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर टाकले थोडं. तर या अंड्याची चटणी खायला मस्तपैकी. ज्या बायका नवऱ्याला किचन मध्ये येऊ देत नाहीत ना, त्याचं कारण काय आहे माहितीये का? त्याचं सगळ्यात मोठं कारण हे एक काम करते बरं का हे नवरे नवरोबा एक काम करीन आणि शंभर काम करून ठेवीन.
अंड्याची चटणी केली आणि पुरा याच्यावर सर आत सर असं फे हे केलंय पुरा अंड्याच्या अंडा त्याच्यावर ते गॅसवर. तुम्ही सांगा ते अंड याच्यावर गॅसवर पडलं तर किती वाईट वास येतोय सांगा बरोबर अंड बहिणी. हा, आणि बायका म्हणून आहे ना काम करतात स्वतः, त्याला वाटतंय नको हे असे कुटाणे करतात ना, त्याच्यामुळे आपण केलं बरं. यांना कधी काम येत नाही, फक्त दाखवायचं हा हा मी लय काम केलं. चार वर्षातून एकदा एखादं काम करायचं आणि त्याला.
तर बघा मित्रांनो, आहे का एवढा म्हणजे सर अंड हे याच्यावर सांडून टाकलं. मग आता शेवटी मला ते सगळं धुवावं लागलं, कारण तुम्हाला माहिती आहे जेव्हा अंड गॅसवर किंवा फरशीवर सांडते ना लय वैस वास येतोय त्याच्यावर, आहे की नाही. आणि त्याच्यामुळं बायकायला वाटतंय नको आपण आपलं काम केलं बरं आहे. ह्या नवरोबाला काम सांगितलं की ह्या अशी हटकून हटवादापणा करतात, है ना. हटवादापणा नाही म्हणणार पण त्यांना येत नाही आहे, मग ते इकडं लुडबुड कर तिकडं लुडबुड कर, आहे की नाही. तर हे असं काम करून ठुलं मला दाजीनं मस्तपैकी. आणि आता व्हिडिओ घ्यायला लागलेत माह्यावाला, आणि मला माहीत की बडबड बंद कर, गपचिप पुसून घेते. मी पूर्ण ते पुसल्यावर पण तरी पण वैश्वास येऊ लागला. तर मग मी नंतर सेंट पण टाकला तिथं बरं का. आणि खरंच सांगायला लागलं <laughs> दाजीच्या म्हणजे जोरदार भांडण चाललं होतं याच्यावरून. हा बघू शकता तुम्ही, बघा किती अंड ते, हा बघा आहे का, बघा आहे का, पुरा इथून तिथून फरशीवर टाकण्यात येईना अंडे असे फटाफट फेकूनच द्यायला लागलेत काय नाही काय नाही. माझ्या तोंडावर पण एक फेकून मारलं अंड, मी बाजूला हटले तर ते अंड खाली पडलं. का तर तणका यायला लागलाय का म्हणून काम म्हणजे काम नाही दिलं अंड्याची चटणी करून. दिवसभर काम करा आणि यांचं नाही ऐकलं की मग असे बोलणे. सासू नंदापेक्षा एवढा जाज आहे हे दाजी मला लय जाच करतात, लय अत्याचार करतात माझ्यावर. म्हणून म्हणते मी आमची सासूबाई लय खतरनाक आहे, हाय की नाही भावना बहिण. सासू नंद काय मला एवढा जाच करणार, एवढं दाजी जाच करतात. डाळ केली होती मी, चपाती केली होती, पण त्यांना मटण <laughs> मी कशी बघते पाहिलं ना, त्यांना अंडे चटणीच खायची. म्हणले मग नाही मला आज अंडे चटणी, मग मी नाही म्हणले, तर एवढा तणका आलाय. तर नक्कीच बघा. आणि कोण कोण सहमत आहे माझ्या या वाक्यापासून की बायका नवऱ्याला का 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 काम नाही करून देत याच्यामुळं, आहे की नाही. काम कमी आणि कुटाणा जास्त करून ठेवतात, अशी गोष्ट आहे. तर नक्की <laughs> आवाज म्यूट काम केला माहिती आहे का भांडण बहिण, काय की दाजींमध्ये जोरदार भांडण चालू होतं, शिवीगाळ चालू होता. <laughs> सॉरी.